पुरोगामी महाराष्ट्राच्या कोल्हापूर शहरात माणुसकीला काळीमा फासणारी संतापजनक घटना उघडकीस आली आहे. राजारामपुरी पोलीस स्टेशनपासून अवघ्या शंभर मीटर अंतरावर एका चाळीस वर्षीय महिलेला दोन महिने लोखंडी साखळदंडात बांधून ठेवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
एका महिनाभरापासून सदर महिलेला साखळदंडाला कुलूप लावून जखडून ठेवले होते. समजलेल्या माहितीनुसार सारिका साळी असे पीडित महिलेचे नाव असून ती तिच्या भावाच्या घरी राहत होती. प्राथमिक माहितीनुसार महिला मानसिकदृष्ट्या अस्वस्थ आहे आणि रस्त्याच्या वस्तू उचलून खाण्याचा प्रयत्न करत असल्याने तिला बांधून ठेवल्याचे अमानवीय कृत्य करण्यात आल्याचे समोर आले आहे. या प्रकारची माहिती मिळताच क्राईम ब्रांच व राजारामपुरी पोलिसांनी तत्काळ धाव घेत महिलेची सुटका केली. साखळदंडात बंदिस्त महिलेला कुलूप तोडणाऱ्या व्यक्तीच्या मदतीने मुक्त करण्यात आले आणि तिला तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलीस तपास सुरू असून दोषींवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तिचे भाऊ भावजई आणि पुतणे एकत्र राहत असून याच घरात ही क्रूरता होत होती. यातील आरोपींना अटक करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.